आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांशी सांगली जिल्हा परिषद शिक्षण विभागाची सन दोन हजार सव्वीस मधील सुट्ट्या व इतर शिक्षक प्रश्नांवर सकारात्मक चर्चा. सांगली जिल्हा परिषद शिक्षण विभाग व जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटनांमध्ये सन दोन हजार सव्वीस मधील शालेय सुट्ट्या तसेच शिक्षकांशी संबंधित विविध प्रश्नांवर सकारात्मक व उत्साहपूर्ण चर्चा संपन्न झाली. या बैठकीत महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष श्री बाबासाहेब जानकर व जिल्हा कार्याध्यक्ष श्री दिलीप कुमार हिंदुस्तानी यांनी संघटनेच्या वतीने महत्त्वाच्या मागण्या मांडल्या. श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी सकाळी शाळा भरवण्यात याव्यात, तसेच दोन मार्चपासून दूर उन्हाळा, कडक ऊन, पाणीटंचाई व विद्यार्थ्यांना होणाऱ्या त्रासाचा विचार करून दोन मार्चपासून सकाळी शाळा सुरू करण्याबाबतचा उल्लेख सुट्टी पत्रकात समाविष्ट करण्यात यावा, असा आग्रह यावेळी धरण्यात आला. सुट्ट्यांबाबत व इतर शिक्षक प्रश्नांवर सकारात्मक व सलोख्याच्या वातावरणात चर्चा झाली. ही बैठक शिक्षण अधिकारी श्री मोहन गायकवाड साहेब यांच्या दालनात पार पडली. बैठकीत शिक्षक बांधव व विद्यार्थी यांना अधिक सोयीस्कर ठरेल अशा विविध मागण्या मांडण्यात आल्या. तसेच इतर विषयांवरही सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त विस्तार अधिकारी श्री रंगराव आठवले साहेब यांचा सर्व शिक्षक संघटनांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच श्री शशिकांत पाटील यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या यशाबद्दल त्यांचाही गौरव करण्यात आला. या बैठकीस विस्तार अधिकारी श्री रामचंद्र टोने, दरुरे मॅडम उपस्थित होते. तसेच संघटनांचे प्रतिनिधी श्री माणिक पाटील, चंद्रशेखर क्षीरसागर, शशिकांत पाटील, संतोष कदम, अमोल माने, टी के जावीर, कृष्णा पोळ, शब्बीर तांबोळी, राहुल पाटणे, मुकुंद सूर्यवंशी, सुनील गुरव, अन्सार अली तांबोळी, रमेश साबळे, बाबासाहेब जानकर, दिलीप हिंदुस्तानी, विकास वायदंडे व इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.